नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. नेकनूरला तालुका जिल्हा बीड येतो. बाजाराचा वार जो आहे तो रविवार असतो. प्रत्येक रविवारी बाजार भरला जातो. इथे तुम्हाला गाय, म्हैस, बैल, इतर शेळी, मेंढी सर्व जनावरांचा बाजार आहे. कोंबडीचा देखील आहे. संपूर्ण बाजार मोठा आहे आणि जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही इथे येऊन बाजारात खरेदी करू शकता. विक्री करायची असेल तर विक्रीला सध्या जवळपास म्हणजे धाराशिव त्या भागातले भरपूर येतात, पुन्हा इकडं लातूर या भागातले बी भरपूर येतात. असे दोन तीन जिल्ह्याचे शेतकरी व व्यापारी इथे येतात खरेदी विक्रीसाठी. तुम्ही देखील येऊ शकता. चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना पेजला फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक करावं जास्तीत जास्त. कमेंट टाकून तुमचं म्हणणं जे काय आहे ते कमेंटच्या माध्यमातून मांडा. अ व्यापारी काय यांचे किती?
दीड लाख, दीड.
दीड लाख.
हा, द्यायला कमी जास्त करून देऊ. एक हजार इकडे तिकडे. चार चार टनाची बोली.
चार टनाची बोली.
हा,
बर बर.
हे सहा सात दात आहे, हे आपली शेतीची जागी.
हे बारकाल्याचे किती?
त्यांची सांगायला पन्नास वर पंचेचाळीस ला देऊ.
पंचेचाळीसला द्यायचेत.
हा, हे इकडे येतं, हे ऐंशी हजार, सहा सहा दातावर येतं.
हे बी सहा सहा दात आहेत का पण पक्के?
हे बी सहा सहा दात येतं. हे चार दात, सहा दात.
सगळ्या हे चार दात सहा दात मध्ये आहेत का?
हा हा, सगळ्या कामाच्या ह्याच्या बोली देत सगळे.
सगळ्या कामाच्या मारायच्या असं ना?
हा, वखराला ह्याला कशाला.
तर पाहता मित्रांनो, कामाच्या मारायच्या संपूर्ण तुम्हाला बोलीत दिले जाते फक्त पंचेचाळीस हजार.
हा, हे जुळले तर
ह्यांचे काय सांगितले?
त्यांचे पंच्याहत्तर हजार.
ह्यांचे पंच्याहत्तर हजार. हे दातावर कसे येतं?
हे जुळले तर हे चार चार दात येतं,
जुळले तर हे बी. पाहताय मित्रांनो, जुळलेले बैल आहेत. पंच्याहत्तर हजार सांगाय, व्यवहारात किंमत आणखीन थोडीफार इकडे तिकडे होईल.
कमी होईल. ते चार चार दात येतं.
हे चार चार दात आहेत.
हा,
ह्यांचे काय सांगितले?
त्यांचे सत्तर सांगितले.
यांचे सत्तर हजार सांगायला. चालू आहे त्या सगळ्या शेती कामाला वगैरे चालू आहेत. तो पलीकडचा सुट्टा कोणाला आहे?
हे जुळलेला आहे, जुळलेला आहे ते.
जुळलेला आहे.
हा, त्याचे सांगाय तीस आहेत, कमी जास्त होईन यावर.
त्याचे किती? बरं सांगा नाव आणि मोबाईल नंबर.
सुरेश शेषराव कुरून, राहणार डोंगरेवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
हम्म.
मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्तावन्न शेहेचाळीस झिरो एक.
हम्म. ठीक.
हम्म.
कोणतंही चार ते तीन मग चौसं होईल समजा. ते बी धरलेलं कशाला आहे? रिंगेल चालू आहे. काय सांगितले यांचे? पासष्ट हजार. तिकडच्या जोडीचे सगळ्या कामाची बोली. दातावर काय शिल्लक? सहा सहा आहेत. बरं, त्यांचे पासष्ट ना? सत्तर सांगायला. तर मित्रांनो सत्तर सांगाय, सरासरी तुम्हाला साठ पासष्टच्या मेळात तुम्हाला हे बैल जोड देखील मिळून जाईल. त्यांचा नंबर टाकतो, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. सांगा नंबर. सत्त्याण्णव त्रेसष्ट बासष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याहत्तर.
तात्या किती यांचे? तात्या हे कसे आहेत दातावर? ते येतोय सांगितले मग त्यांचं. बाया किती रे त्या पलीकडच्या जोडीचे?
कोणत्या बारके काय?
त्या पलीकडच्या? हा नाही नाही बारकी तुमच्यावालीच आहे.
बारकी आपली
तिचे किती बारकीचे?
बारकी एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस फक्त सांगायला, व्यवहारात थोडंफार.
हा, कमी व्हायला होईल ना.
बरं, त्या अलीकडच्या जोडीचे
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. मित्रांनो बैल जुळलेली आहेत, कडदात आहेत, त्याच्यामुळे दात विचारित नाही, कारण बघताच क्षणी मला बैल कळतेत दातावर पोझिशन काय असेल. ह्या बैलाचे काय सांगितले?
एकट्याचे एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार. ह्या जोडीचे इकडचे
त्या जोडीचे एक लाख वीस हजार.
ह्यांचे एक लाख वीस हजार. हे काय कडदात आहेत, हवारी आहेत? बरं, हे हरणे दुसऱ्याचे आहेत हरणे. हो, तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी बारा डबल झिरो.
हा बर, लिंबा गणेशचा आहे का?
लिंबा गणेश.
काय नाव आहे तुझं?
विठ्ठल वाणी.
विठ्ठल वाणीची दावण आहे मित्रांनो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर इतके जोड आहेत, यापैकी जर कोणतीही तुम्हाला जोड जर आवडली असेल किंवा सुट्टा खोंड बैल जर आवडला असेल तरीही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही यापैकी कोणतीही बैल जोड खरेदी करू शकता व खोंड बैल खरेदी करू शकता. तुमच्या वालीत का मामा? किती वयांचे व्यापारी? सत्तर. ते सुट्ट्याचे?
पंचेचाळीस.
ते पलीकडचे दुसऱ्याचे आहेत का? नंबर सांग बरं. शहात्तर वीस बासष्ट एकवीस छप्पन. हा ह्यो बी आहे. त्याचे काय सांगायला?
त्याचे सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायला. आणि दातावर
सहा जात आहे.
कोण्या कायम आहेत?
कोण्या काय?
तर पाहताय मित्रांनो, ॲक्टिव्ह बैल आहे एकदम, कोण्या कायम सहा दात आहे. जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा दिलेल्या कॉन्टॅक्टवर. पंच्याहत्तर हजार सांगायला आहे मित्रांनो, व्यवहारात किंमत भरपूर फरक पडतो. तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करून खरेदी करू शकता. कमी जास्त करून तुम्हाला नक्कीच हे बैल मिळून जाईल. एकदम शांत आहे. तर पाहताय मित्रांनो, खरेदी करायची असेल तर डायरेक्ट मालकाला कॉन्टॅक्ट करावा, खरेदी करा. बाबूराव किती यांचे?
त्यांचे सांगायला पंच्याहत्तर. भांडू लागले.
तर मित्रांनो, ह्यांचे पंचावन्न हजार रुपये सांगायला, व्यवहारात अजून किंमत कमी जास्त होईल.
पासष्ट पर्यंत देऊ, पासष्ट पर्यंत.
आणि बाबूरावला फोन करून तुम्ही खरेदी करू शकता. नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस साठ नव्वद बेचाळीस.
त्र्याण्णव पंचवीस साठ नव्वद बेचाळीस या नंबरवरती मित्रांनो कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. येतो वापस व्हिडिओ घेऊन. व्यापारी काय सांगितले यांचे? किंमत काय सांगितली म्हणून? यांचे आहेत का मामाचे? काय सांगितले मामा?
ऐंशी.
ऐंशी हजार. शेतकरी आहेत?
हो.
कोणत्या गावचे आहेत?
वडगाव.
वडगाव. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर ए बाबू, मोबाईल नंबर सांग.
हा, मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव तेवीस चोवीस चोवीस पंच्याऐंशी.
चोवीस चोवीस
कुणाचा आहे बैल? कुणाचा आहे गावरान? काय सांगितले? त्रेचाळीस. शेतकरी का व्यापारी? मोबाईल नंबर असलाच सांगा. मोबाईल नंबर असलाच सांगा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर
हम्म
त्र्याण्णव त्रेसष्ट एकोणसत्तर.
हम्म ठीक आहे. हो, काय सांगितले बैलांचे? कोण आहे व्यापारी, शेतकरी कोण आहे? काय सांगितले? शेतकरी कोणत्या गावचे आहेत?
अंजन.
बर, काय यांची किंमत?
सव्वा लाख.
सव्वा लाख सांगायला. द्यायचं घ्यायचं कसं होईल काय?
एक दहा.
एक दहाला होतील. बर, शेती कामाला सगळ्या झोपलेले आहेत?
हा, सगळ्या सगळ्या.
टायर बियरला हाणलेले?
टायरला हाणले.
किती चाललेले आहेत?
टेन्शन वाढलेलं आहे.
तीन टन वाढलेले. बरं, मोबाईल नंबर असला तर सांगा.
सत्याहत्तर शहात्तर ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो आठ.
हां ठीक. किंमत सांगा यांची. किती सांगितली रे? किती सांगितली किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बरं, ह्या दोघीची जोड आहे का? का हे सुट्टा आहे मधला? ह्याचे किती? पासष्ट हजार. ह्या जोडीचे किती? ह्यांचे पंच्याहत्तर हजार. बरं, ह्या मोठ्या जोडीचे काय सांगितले?
दुबई.
एक लाख वीस हजार. बरं, ह्या सुट्ट्या जरशाचे किती?
पाच टन की गॅरंटी उसकी.
पाच टनाची गॅरंटी आहे. बरं, काय सांगितले त्याचे?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर.
मानाला काय झालं रे?
ते इंजेक्शन हाणलं होतं लंपीचं, तिथे हे झालं.
असं आहे का? बैल मोठा आहे पण जरा वयस्कर आहे, हे का नाही?
नाही, दाताला कट आहे.
कट आहे का?
हा, आताच हवारीला आलाय दिसतोय तसा.
हम्म, दिसाय वान तसा.
वान तसा आहे.
बरं, पलीकडचे जर्सी कोण आले?
आपली जे ते.
त्यांचे काय सांगितले?
त्यांची पंच्याऐंशी.
त्यांचे पंच्याऐंशी हजार. बरं. सांग नंबर.
त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याहत्तर त्र्याहत्तर झिरो पाच.
ओके. कोणाचे ते? बैल काय सांगितले?
आपलेच आहे ना. ह्याचे सांगितले एक लाख वीस हजार.
जोडीचे?
जोडीचे.
बर, हे कोणावाले तिकडचे?
ते आमचेच आहे ते.
त्यांचे काय सांगितले?
त्यांचे सांगितले पासष्ट.
पासष्ट हजार. दातावर?
दाताला सहा दात ते एक अं, सहा दात आहे, दोन्ही सहा सहा दात.
सहा सहा दात आहेत. बरं. पलीकडचे तुमच्या वालेत खोंड?
नाही, दुसऱ्याचे.
दुसरे नंबर सांगा असला तर.
एक्क्याण्णव शेहेचाळीस तेवीस अठ्ठावीस वीस.
हा. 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 हो, व्यापारी ह्याचे किती?
आधी आपल्याला ते रुपया पाव.
हा, सत्तेचाळीस हजार. ह्याचे?
पस्तीसला माहित की आपण.
नाही का? बर.
पण नाहीच म्हणला ना आपल्याला.
तर पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल बी धन्यवाद मित्रांनो तुमचे. चला तर पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद.